Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक शिवराज गायकवाड आणि GK मागासवर्गीय संशोधन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष गायकवाड यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी दोन्ही संस्थेच्या वतीने मिठाईचे वाटप करण्यात आले. दरम्यान ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड आणि GK मागासवर्गीय संशोधन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी यावेळी आपले विचार प्रकट केले. यावेळी यशवंत जाधव, प्रतीक जाधव, विराज लालसरे, महेश उबरंगीकर, मल्लू माने यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
होळकर यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठान GK मागासवर्गीय बौद्ध संस्था यांच्यामार्फत आम्ही अभिवादन केलं आहे आणि शहरवासियांना आणि धनगर समाज बांधवांना आम्ही जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. अहिल्यादेवी होळकर एक पारदर्शक शासन त्यांनी निभवले आहे. स्त्री समानताचा हक्क आणि स्त्रीला ताकद देण्याचं काम त्यांनी या देशात केले आहे आणि ब्रिटिशाविरुद्ध लढा घेऊन त्यांनी लहान एक थोर मुलाला घेऊन त्यांनी अनेक युद्ध जिंकून या देशाला दाखवले आणि स्त्री त्यांचा आदर घ्यावा आणि असंच स्त्री आपल्या देशात घडावं.